सर्वांना श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायण आणि त्या पारायणाचा महानैवेद्य आज आपण बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सर्व पूर्वतयारी ही मी करून घेतलेली आहे. यामुळे आपल्याला नैवेद्य तयार करताना जास्त गडबड होणार नाही आणि कमी वेळेत आपला पूर्ण नैवेद्य हा तयार होईल. आजचा आपला हा जो नैवेद्य आहे हा विशेष म्हणजे कांदा लसूण न वापरता बनवलेला आहे आणि स्वामींचे आवडते पुरणपोळीचा नैवेद्य हा आपला असणार आहे. तर यासाठी आपल्याला पुरण हे अगोदर मी तयार करून घेतलेलं आहे, कणिकसुद्धा तयार करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मी बासुंदी बनवणार आहे. तुम्ही याऐवजी खीरसुद्धा बनवू शकता. तर बासुंदीसाठी साखर, बारीक केलेलं खोबरं, त्याचबरोबर केशर, विलायची पूड आणि ही जी आमटी बनवणार आहे ही मी यामध्ये कांदा लसूण न वापरता फक्त अद्रक आणि ही आहे लवंग मिरे असलेली कूट हा मी घेतलेला आहे आणि जी पुरणसाठीची डाळ असते ती भाजून घेतलेली आहे. जे डाळीच्या वरती पाणी निघतं ते सुद्धा मी आमटीसाठी वापरणार आहे. त्याचबरोबर असणार आहे वरण भात, हे सुद्धा आपल्याला तयार करायचं आहे. आणि विशेष म्हणजे गुरुचरित्राचा नैवेद्य आहे, तर यासाठी घेवड्याच्या शेंगा या ठिकाणी मला बाजारात अशा दोन वेगवेगळ्या शेंगा ह्या भेटलेल्या आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्या शेंगांना घेवड्या म्हणतात त्या शेंगा तुम्ही घेवड्याच्या म्हणून वापरू शकता. आणि पापड हे मी घेतलेले आहे. याचबरोबर मी नैवेद्यामध्ये करणार आहे तो गाजराचा शिरा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार नैवेद्य हा तयार करू शकता, पण हा आज संपूर्ण नैवेद्य बिना कांदा लसणचा मी बनवलेला आहे. तर आता सर्वप्रथम आपण वरण हे तयार करून घेणार आहोत आणि वरण तयार होत आहे तोपर्यंतच आपल्याला बासुंदीसाठी दूध तयार करायला ठेवायचं आहे, कारण बासुंदी बनायला वेळ लागते. तर सर्वप्रथम आता दूध हे ठेवलेलं आहे. बासुंदी आपल्याला घट्ट बनवायची आहे, तर यासाठी यामध्ये मी थोडीशी कॉर्नफ्लॉवर ही वापरणार आहे. आणि बासुंदी गोड असते जास्त, तर यासाठी साखरेचं प्रमाण मी सुद्धा जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आता एकदम अर्धा चम्मच ही कॉर्नफ्लॉवर मी दुधामध्ये मिक्स करणार आहे, ज्यामुळे आपलं दूध हे लवकर घट्ट बनेल आणि बासुंदी खायला सुद्धा एकदम घट्ट आणि टेस्टी लागेल. तर अशा प्रकारे संपूर्ण आता आपण हे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून दुधामध्ये ॲड करणार आहोत आणि हे टाकल्यानंतर आपल्याला लगेच दूध हे ढवळून घ्यायचं आहे, ज्यामुळे याची गिठोळ्या बनायला नको. आणि तसेच नंतर हे यामध्ये आपण केशर, विलायची पूड, जायफळ, बारीक केलेलं खोबरं हे सर्व एक एक करून टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला लगेच ड्रायफ्रूटसुद्धा हे टाकायचे आहे.
तर तुम्हाला या चॅनलवरती आज फक्त एकच रेसिपीचा व्हिडिओ हा मी नैवेद्याचा आहे म्हणून शेअर करत आहे. तसेच तुम्ही या चॅनलवरती स्वामींचे रिलेटेड संपूर्ण सेवा आणि आपले जे सर्व सणवार असतात त्यांचेसुद्धा पूजा मांडणी आणि कथा वाचन हे बघू शकता. याच अगोदर मी संपूर्ण गुरुचरित्र पारायण हे 1 ते 53 अध्यायचे सर्व व्हिडिओ हे चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघितले नसाल तर जरूर बघू शकता आणि ऐकू शकता. जर तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ आवडत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यानंतर आपल्याला बनवायचे आहे हे आमटीचं वाटण. तर यासाठी मी घेतलेलं सर्व जे साहित्य आहे हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्येच मी तिखट आणि मीठ आत्ताच दळण्यासोबत टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण हे विना कांदा लसूण न वापरता आपल्याला नैवेद्य हा बनवायचा आहे. तुम्ही केंद्रामध्ये जेव्हा स्वामीला नैवेद्य नेता तर त्या वेळेससुद्धा तुम्ही अशा प्रकारे हा नैवेद्य तयार करू शकता. आणि यामध्ये थोडीशी टेस्टसाठी मी थोडे 1 2 4 धणे हे ॲड केलेले आहे. आणि आता शेंगाची जर आपल्याला भाजी बनवायची आहे तर आपण कांदा किंवा लसूण बिलकुल न वापरता मिरची आणि जे जिरे आहे हे बारीक करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपण जेव्हा पारायण करतो तर त्यावेळेससुद्धा आपल्याला खाण्यामध्ये बरेचसे सेवेकरी असतात, त्यांना प्रश्न पडतो की आता पारायण करताना काय खावे, तर तेव्हा तुम्हीसुद्धा असे मिरची किंवा कढीपत्ता वगैरे वापरून ह्या भाज्या बनवल्या तर खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि आपल्याला पारायण काळामध्ये जेवणाचा काही प्रॉब्लेम होणार नाही. एकदम टेस्टी अशी ही आपली भाजी तयार होते. मिरची परतून झालेली आहे. यामध्ये आता आपण शेंगा ह्या परतण्यासाठी टाकणार आहोत. आणि शेंगा जेव्हा आपण भाजी बनवत आहेत तेव्हा आपल्याला ताटामध्ये पाणी ठेवून ह्या भाजी वाफूनही घ्यायची आहे. यामुळे शेंगासुद्धा लवकर नरम होतील आणि त्या कडक होणार नाही. शेंग्यांची भाजी ही तयार होत आहे. त्यानंतर आपण लगेच आमटी ही तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बासुंदी ही घट्ट झालेली आहे आणि आता आपण आमटीला फोडणी टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे जे सर्व तिखट मीठ आपण या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे तर आपण डायरेक्टली ही संपूर्ण जी आमटी आहे याची फोडणीही घालून घेणार आहोत. आणि नंतर लगेच आपल्याला बेसन म्हणजेच आपल्याला भजी तयार करण्यासाठी बेसनही तयार करायचे आहे. तर यामध्ये मीठ आणि जे आपण मिरची बारीक केलेली आहे यामध्ये जिरे आणि ओवासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम टेस्टी आणि आपली नरम भजी ही तयार होतात. यामध्ये थोडासा सोडा आपल्याला ॲड करायचा आहे कारण यामध्ये कांदा नसणार आहे. तर असे हे जे सर्व आपण तयारी आहे ही तयार करून घेतलेली आहे. यानंतर आपली आमटी ही तयार होईल आणि नंतर लगेच आपल्याला जो गाजरचा हलवा बनवायचा आहे यासाठी गाजर हे किसून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व तयारी अगोदर बेसिक आपली ही झालेली असल्यामुळे आपल्याला लगेच घाई न करता आपला एक एक पदार्थ हे तयार करायचे आहे. तर आता अशा प्रकारे आपण लगेच हलवा हा तयार करून घेणार आहोत. यानंतर आपल्याला भजी पापड ही तळून घ्यायची आहे आणि नंतर लगेच पोळी आपली बनवून झाली की पुरणाची पोळी ही तयार करायची आहे आणि नंतर आपला महानैवेद्य हा तयार होणारच आहे. आणि यामध्येच आपल्याला नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायचं आहे ते स्वामींसाठी पान आणि लिंबू, मीठ ह्या सर्व ज्या वस्तू आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे जे तुळशीपत्र. तर आपल्याला हे सर्व तयारी अगोदर करून घ्यायची आहे आणि आपला महानैवेद्य हा तयार करायचा आहे. तर अशा प्रकारे आता आपली पोळीसुद्धा ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर पुरणाचे नैवेद्य नसेल करायचा तर तुम्ही खीर आणि पुरीचा सुद्धा नैवेद्य स्वामींसाठी तयार करू शकता. आणि लास्टला आपलं हे आपण पान बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व नैवेद्य हा तयार झालेला आहे आणि स्वामींसाठी आता नैवेद्य तयार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नैवेद्यासोबत मी ठेवलेले आहे 5 फळे ठेवलेले आहे आणि 5 वेगवेगळी पेढे ही मी सुद्धा आणलेले आहे. आणि ताटामध्ये आपल्याला पैसे म्हणजे तुम्ही दक्षिणा म्हणू शकता किंवा ते स्वामींच्या ताटामध्ये आपण नेहमी केंद्रामध्ये ठेवत असतो. तशा प्रकारे सुद्धा मी घरी हा नैवेद्य तयार केलेला आहे. कारण केंद्रात जाणे शक्य नाही आहे, तर आपले मनापासनं आपण स्वामींची सेवा केली तर ती पूर्ण करावी अशी माझी इच्छा होती आणि ती मी पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.